तर पहा, या ठिकाणी शून्यमधून सहा वजा होत नाहीत. म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवा की ज्यावेळेस वरचा अंक हा लहान असतो खालच्या अंकापेक्षा, त्यावेळेस ही वजाबाकी ही हातच्याची वजाबाकी असते, एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आता ही करायची कशी पहा. आता शून्यमधून सहा वजा होत नाहीत, मग काय करायचं तर शून्यला कट करायचं आणि शून्य जशाला तसा वर लिहायचा आणि त्याचा शेजारी जो अंक आहे दशक आहे तो त्या दशकमधला एक दशक इथे घ्यायचा. मग नऊ दशकमधला एक दशक इथे दिल्यामुळे इथे राहतील आठ दशक. आता करायची वजाबाकी. बघा, दहामधून सहा गेले, खाली राहिले चार. आठमधून पाच गेले, खाली राहिले तीन. म्हणजेच नव्वदमधून छप्पन्न वजा केले तर खाली राहतात चौतीस. हा व्हिडिओ आवडला असेल तरच लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तुमच्या फेसबुकला शेअर करा, व्हॉट्सॲपला शेअर करा, म्हणजे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. धन्यवाद.